चांदूर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र सांगवा विठोबा येथे गुढीपाडव्याच्या औचित्यावर श्रीकृष्ण अवधूत महाराजांच्या समाधींच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक भक्तांचा महासागर उसळला होता. यावेळी लाखोंचा कापूर ज्योत पेटवण्यात आली. 72 फूट उंच झेंड्यांना नवीन खोड चढवण्याचा भव्य दिव्य सोहळा विधिवत व उत्सवात संपन्न झाला. सांगवा विठोबा येथे गुढीपाडवा रामनवमी यात्रा महोत्सवाला 8 एप्रिलपासून सुरुवात झाली. गुढीपाडव्याला पहाटेपासून भक्त मिळेल त्या वाहनाने सांगवा विठोबा येथे दाखल झाले, तर दूरचे असंख्य भाविक कुटुंबासह आधीच सांगवा विठोबा येथे दर्शनासाठी आले होते. अवधूत महाराजांच्या समाधींच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. भाविकांना दर्शन मिळावे यासाठी देवस्थानचे विश्वस्त, स्वयंसेवक व ग्रामस्थ सतत झटत होते. भाविक मिळेल तेथे विटे कापूर जाळत असल्याचे सर्वत्र कापुराचा सुगंध पसरलेला होता. देवस्थानाचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, विश्वस्त वामन रामटेके, गोविंद राठोड, विनायक पाटील, फुलसिंग राठोड, अनिल बेलसरे, दिगंबर राठोड, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी यांनीही दर्शन घेतले. झेंड्याचे विधिवत पूजन केल्यानंतर कांडलकर यांनी झेंड्यांना पायाचा स्पर्श न करता दोरखंडांच्या साहाय्याने गाठा मारत जुनी खोड काढत झेंड्यांच्या टोकावर पोहोचवली. यावेळी पारंपरिक झांज व मृदंगांच्या सोबत अखंड अवधूती भजनांची मांड सुरू होती. दोन्ही झेंड्यांना नवीन खोड टाकत श्री कांडलकर खाली उतरले. हा चित्तथरारक सोहळा तब्बल 2 तास चालला. यावेळी संपूर्ण सांगवा गाव स्तब्ध होऊन कापूर ज्योत जाळून श्रद्धा व्यक्त करत होते. संपूर्ण आसमात कापुरांच्या धुरी उडल्या होत्या. ADHYAYAN SAMACHAR live.